लग्नानंतर होईलच प्रेम भाग 8 बॉसवर कॅश. इकडे पूर्वा आपल्या हॉटेलच्या क्लबमध्ये होती. सगळीकडे लाऊड म्युझिकचा आवाज आणि डिस्को लाईट्स चमकत होत्या. ती एका बाजूला बार कॉर्नरवर बसून दारू पीत होती. तिच्यासोबत आलेले मित्र ते डान्स बारमध्ये एन्जॉय करत होते. तिने एक नजर त्याच्याकडे पाहिली, परत ड्रिंक करत राहिली. ती एकटीच वाटत होती. ड्रिंक करताना तिच्या डोक्यात जुन्या आठवणी येत होत्या, जेव्हा अद्वैत तिच्यासोबत होता. तिला आठवलं की बाहेर जाताना अद्वैत तिची किती काळजी घ्यायचा. तिच्या आवडीनिवडी, नेहमी त्याचे विचार करायचा. पण कधीकधी पूर्वाला हे सगळं ओव्हर वाटायला लागलं. अद्वैतची काळजी तिच्या पोसेसिव्ह आणि टॉक्सिक स्वभावाचा भाग वाटू लागली. ते प्रत्यक्ष नव्हतं. तिच्या याच विचारामध्ये अद्वैतपासून दूर गेली. पूर्वा हे सगळं आठवत दारू पीत राहिली. तिने एक खोल श्वास घेतला आणि तिथून उठून आपल्या खोलीत निघून गेली. या कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुढच्या सकाळी स्वराची झोप उघडली आणि डोळे उघडता तिच्या झोपेचं पार गायब झालं. कारण होतं ती अद्वैतच्या खूपच जवळ होती. अद्वैतने तिला आपल्या बाहुपाशात अडकवलं होतं. तिने पटकन आपले डोळे झपकवत अद्वैतकडे पाहिलं. तो खूप शांतपणे तिला पकडून झोपलेला होता. तिने हळूच आपला हात पुढे केला आणि एक बोटाने अद्वैतच्या जॉ लाईनवरून फिरवलं. ती मोठ्या मनपूर्वक तिच्या चेहऱ्याचे फीचर्स निहाळत होती. कदाचित तिने त्याचा आज पहिल्यांदा इतक्या बारकाईने पाहिलं होतं. तिची बोट अद्वैतच्या पकडला. स्वरा आश्चर्याने डोळे उघडून त्याच्याकडे पाहू लागली. तिला वाटलं होतं अजून झोपलेला आहे. अद्वैतने डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं. तिने मी पटकन आपले डोळे बंद करून त्याच्या छातीत डोकं लपवलं. अद्वैत तिच्या कृतीने हसू लागला. त्याला माहीत नव्हतं की सकाळी सकाळी इतकं गोड दृश्य बघायला मिळेल. त्याने स्वराकडे पाहून विचारलं, काय करत होतीस तू? माहीत नाही, झोपलेल्यांना त्रास देऊ नये. स्वराने हलक्या आवाजात डोकं उचलून त्याच्याकडे पाहिलं आणि पटापट सफाई देत म्हणाली, मी त्रास देत नव्हते, फक्त बघत होते. त्यानंतर अद्वैत अचानक पलटी घेत तिच्यावर आला. स्वराने घाबरून मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. अद्वैत तिच्यावर झुकलेला होता. तो अजून जवळ जात हळू आणि गडद आवाजात म्हणाला, आणि काय बघत होतीस? तर त्याच्या एवढ्या जवळ येण्याने स्वराचं काळीज धडधडायला लागलं आणि ते अद्वैतही जाणवलं. स्वराने त्याला एवढं जवळ पाहून पटकन आपल्या दोन्ही हातांनी चेहरा झाकला. अद्वैत तिची ही कृती पाहून हसू लागला. त्याने प्रेमाने तिचे हात बाजूला केले आणि तिच्या कपाळावर किस घेतलं. स्वराने त्याला पाहिलं. ती काहीतरी बोलणार होती, तेवढ्यात अद्वैत काहीतरी म्हणणार होता. त्याचा एक क्षण पुढे सरकणार होता, तेवढ्यात कुणीतरी जोरजोरात दरवाजा ठोठावला आणि आवाज इतका उतावळा होता की जणू बाहेर काही मोठं घडलं आहे. अद्वैत पटकन तिच्यापासून दूर झाला आणि त्याने दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच अथर्व आत पळत आणि थेट स्वराच्या छातीत लपला. स्वराने त्याला आपल्या मिठीत घेतलं. विचारलं, एवढ्या लवकर उठलात तुम्ही? तर अथर्वने फक्त मान हलवत होकार दिला. अद्वैत दोघांना बघत होता. तो अथर्व सगळ्यांपासून दूर राहायचा, ज्याला कुणी स्पर्श करायलाही परवानगी नसे, तो मुलगा आज स्वराच्या मिठीत शिरलेला होता. अद्वैतने हसत एक खोल श्वास घेतला आणि त्यांना पाहत म्हणाला, मी आंघोळीला जातोय, तुम्ही देवर वहिनींचा खेळ संपवून फ्रेश व्हा. हे बोलून तो आंघोळीला गेला. त्याची प्रतिक्रिया ऐकून अथर्वने त्याला रागाने बघितलं, पण अद्वैतला याची कल्पनाही नव्हती.
त्यानंतर अद्वैत जेव्हा आंघोळ करून आला तोपर्यंत दोघे खोलीतून गायब झाले होते. तो हसत म्हणाला, वाटतं या दोघांना एकमेकांत छान साथीदार सापडला आहे. त्यानंतर तो पटकन तयार झाला आणि बाहेर आला. त्याने दोघांना खेळताना पाहिलं आणि पुन्हा आत जाऊन म्हणाला, आई त्या दोघे मुलांना जेवायला दे, नाहीतर खेळातच गुंग होतील. आणि इकडे बाणीने अद्वैतला मध्येच अडकवलं आणि म्हणाली, इथे माझ्या मुलाशिवाय अजून कोणच मूल आहे का? तितक्यात गर्व म्हणाला, ओ my little आत्या, तुम्हाला समजत नाही का? ती आपल्या पत्नीला म्हणत आहे त्याचं खरं आहे, जळ अथर्वसोबत खेळत आहे. बाणीने अथर्वकडे पाहिलं आणि चिडवणाऱ्या टर्नमध्ये म्हणाली, ओ बरं, हे असं आहे का? मला कळलंच नाही. अद्वैतने तिला दुर्लक्ष केलं, जणू काही फरकच पडत नव्हता. इतक्यात सार्थक म्हणाला, तशी परवा अॅनिव्हर्सरी आहे आणि अजूनही काही ठरलं नाही. अद्वैतने त्याच्याकडे पाहिलं आणि आरामात म्हणाला, काळजीची गरज नाही, सगळं होईल. फक्त माझ्या भावाकडून आणि बहिणीकडून सल्ला घेऊ नका. मी आधीच तुम्हाला वॉर्निंग देतोय. अहिरा आणि गर्वने त्याच्या बोलण्यावर त्याच्या रागाने पाहिलं तर सार्थक त्याच्या बोलण्यावर हसला. अद्वैत ब्रेकफास्ट करून ऑफिसला निघाला. तो बाहेर निघत असताना पाय आपोआप स्वराच्या दिशेने वळले. ती अजूनही अथर्वसोबत खेळण्यात मग्न होती. अद्वैतने तिच्या कडेवर जाऊन तिला स्वतःकडे ओढलं. त्याच्या त्या अचानक कृतीने स्वरा थेट माझ्या छातीत धडकली. अद्वैतने तिच्या कमरेला धरलं आणि स्मितहास्य करत म्हणाला, ऑफिसला चाललो आहे, स्वतःची काळजी घे, वेळेत जेवण कर आणि जर तुमचं खेळून झालं असेल तर आंघोळीला दोघेही करून घ्या. स्वराने त्याचं बोलणं ऐकून चेहरा वाकवले आणि म्हणाली, तुम्हाला आमच्या खेळण्याचा काय प्रॉब्लेम आहे? अथर्वसुद्धा अद्वैतकडे रागाने पाहत होता, कारण तो स्वराला बाहुपाशात घेऊन उभा होता. अद्वैतने हसून स्वराच्या कपाळावर किस घेतला आणि म्हणाला, मला काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त वेळेत जेवण करा, बाकी सगळं चालेल. हे बोलून अद्वैतने स्वराला सोडलं आणि बाहेर निघून गेला. स्वरा त्याला जाताना फक्त राहिली. इतक्यात अथर्वने तिचा ड्रेसचा कोपरा ओढला. स्वराचं लक्ष त्याच्याकडे गेलं तर ती हसून म्हणाली, काय झालं? चल खेळूया. अथर्वने प्रेमाने सांगितलं. स्वराने लगेच त्याचं ऐकलं आणि दोघे पुन्हा खेळण्यात रमले. इकडे अहिरा ऑफिसला पोचली. तिने आपल्या शेड्यूलप्रमाणे मिहिरसाठी सगळं सेट केलं. मिहीर आल्यानंतर तिने त्याला त्याचं शेड्यूल समजावण्यासाठी केबिनमध्ये गेली आणि नेहमीप्रमाणे आज पुन्हा तीच गोष्ट झाली. तिची नजर मिहिरच्या चेहऱ्यावरून हलत नव्हती. त्याला पाहून तिच्या हृदयात ठोके वाढले होते. तिला कधीच कळालं नाही हे असं का होतं. एक गोष्ट नक्की होती, जर कोणी तिला म्हणालं की फक्त बसून मिहिरला पाहायचं आहे तर ती आनंदाने ते करेल. मिहीर अत्यंत शांत स्वभावाचा होता. कामाशिवाय तो कोणाशी बोलत नव्हता आणि त्याची नजर दुसऱ्या कामाव्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टींवर जातही नव्हती. अहिराला पुन्हा स्वतःकडे पाहून यावेळी मिहीर चिडला. त्याने तिला कठोर नजरेने पाहून विचारलं, मिस अहिरा, तुम्हाला काही काम नाही का मला पाहण्याशिवाय? त्याच्या थंड आवाजाने ती दचकली आणि भानावर आली. घाबरत ती म्हणाली, सॉरी, खूप खूप सॉरी सर.
मिहिरने तिला थंड नजर टाकत पाहिलं आणि अहिराने मान खाली घालून तिथून निघून गेली. बाहेर येताना तिने स्वतःच्या कपाळावर चापट मारली आणि म्हणाली, मला काय होतंय आणि हे कसे घुरून बघत होते, जणू गच्च खाऊनच टाकतील. तिने एक खोल श्वास घेतला आणि स्वतःशीच म्हणाली, काहीही होऊ दे, पण कधीही आपल्या बॉसवर क्रश ठेवायचा नाही. तुला तर त्याला नीट पाहण्यासाठी मिळतही नाही, मग असा क्रश ठेवायचा फायदा काय? हे बोलून तिने चेहरा वाकवला आणि आपल्या डेस्कवर जाऊन पुन्हा कामाला लागली. तिच्या वाकड्या तोंडाकडे पाहून तिच्या शेजारी बसलेल्या खुशीने विचारलं, काय झालं तुला? असा चेहरा का केला आहेस? बॉस ओरडले का तुला? त्यानंतर अहिराने तिच्याकडे पाहून उत्तर दिलं, यार, बॉसवर कधीही क्रश ठेवायचा नाही. त्यांना नीट पाहायचीही परवानगी नाही. <clears throat> खुशी तिच्या बोलण्यावर आणि चेहऱ्यावर पाहून हसत म्हणाली, यार, त्या माणसावर कुठल्याही गोष्टीचा काही परिणाम होत नाही. तो बर्फासारखा आहे, ज्याला कोणीही वितळवू शकत नाही. आणि हे बोलून तिने तिला कोपर मारून समोर पाहायला सांगितलं. अहिराने त्या दिशेने पाहिलं जिथे एक मुलगी मिहिरच्या कॅबिनकडे जात होती. तिने थ्री लेंथ ड्रेस घातला होता, जो बॉडी फिटेड आणि खूपच रिव्हिलिंग होता. खुशीने त्या मुलीकडे पाहून अहिराला सांगितलं की आपल्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटची हेड आहे. तिचं नाव मलिष्का आहे आणि ती इथे दर दुसऱ्या दिवशी चक्कर मारते. तुला माहीत आहे का? अहिरा तिला पाहून नीरसपणे नाही म्हणत मान हलवली तर खुशी म्हणाली, तिला माहितीय सर आवडतात म्हणून आपल्या अदाने जादू त्याच्यावर काहीच परिणाम होत नाही. तिचं बोलणं ऐकून अहिरा मिहिरच्या कॅबिनकडे पाहायला लागली, पण तिच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. खुशीने तिला पाहत, डोंट वरी यार, मिहिर सरसोबत तिचं काही जमणार नाही. तशी ऑफिसमधल्या कितीतरी मुली त्यांच्या लुकची दिवानी आहेत, पण ते कोणाकडे नजरही टाकत नाही. तिचं बोलणं ऐकून अहिरा मिहिरच्या कॅबिनकडे पाहायला लागली, पण तिच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. खुशीने तिला पाहत विचारलं, डोंट वरी यार, मिहिर सरसोबत तिचं काही जमणार नाही. तसं ती ऑफिसमधल्या कितीतरी मुली त्याच्या लुकची दिवानी आहेत, पण ते कोणाकडे नजरही टाकत नाहीत. अहिराने तिचं ऐकून उत्तर दिलं, तुझं बोलणं खरं आहे, पण मी काय करू? माझं मनच ऐकत नाही यांना न पाहता. आणि <clears throat> खुशीने तिच्याकडे पाहून हसत म्हटलं, मग पाहा की आरामात. कोणी मना केलंय का? तशी तू त्याची पर्सनल असिस्टंट आहेस, त्यामुळे तुझ्या जवळपास राहून तुझं काम आहेस. अशा परिस्थितीत तू मनसोक्त त्यांना पाहू शकतेस. काय खाक मनसोक्त पाहते? त्यांना पाहण्याच्या नादात मी माझं कामही विसरते. त्यांचा आवाजसुद्धा माझ्या कानापर्यंत फार कठीण जातो. अशावेळी मी त्यांना काय पाहणार आणि त्यात त्यांचा राग. अहिराने मनात स्वतःशीच म्हटलं. मग एक खोल श्वास घेत म्हणाली, सोड यार, काम करूया. तशी ते आता त्यांच्या मलिष्का नावासोबत बिझी असतील. शेवटचं वाक्य हळू आवाजात म्हटलं, जे खुशी ऐकू शकली नाही. की. <clears throat>